आज आपण रब्बी ज्वारी लागवड तंत्रज्ञान समजून घेणार आहे. यामध्ये महत्त्वाचे घटक जे आपण समजून घेणार आहोत, महत्त्वाचा घटक आहे त्यामध्ये जमीन. जमीन कशी निवडावी, त्यानंतर पूर्व मशागत कशी केली गेली पाहिजे, त्यानंतर सुधारित वाण कोणते आहेत आणि ते कसे निवडले गेले पाहिजेत, त्यानंतर पेरणीचा हंगाम, कालावधी आणि किती बाय किती सेंटीमीटर अंतरावरती पेरणी करावी. तसेच त्यामध्ये एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजेच आपण नत्र, स्फुरद, पालाश यांच्याविषयी चर्चा करणार आहोत. पिकांची फेरपालट, आंतरमशागत असेल, कोरडवाहू क्षेत्रात आच्छादनाचा करावयाचा वापर, एकात्मिक ज्वारीवरतील कीड व रोग नियंत्रण, पाणी व्यवस्थापन, ज्वारी पिकाची काढणी, उत्पादन याविषयी सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. आपण या व्हिडिओला आता सुरुवात करूया. चला.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे या गावामध्ये. घाटनांद्रे या गावामध्ये रबी ज्वारीचं मोठ्या प्रमाणावर क्षेत्र आहे. त्यामुळं आपण रबी ज्वारीची लागवड कशी केली जाते हे तंत्रज्ञान समजून घेणार आहे आणि आपण शेतकऱ्यासोबत त्याचे हितगुज करणार आहोत. चला चालू करूया आपल्या चर्चेला. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगितलं तर आपण बरं होईल.
माझं नाव संदीप बाळासो शिंदे, राहणार घाटनांद्रे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
आता आपण जी ज्वारीची लागवड करता त्यासाठी आपण जमीन व्यवस्थापन कसं करता?
शक्यतो निचऱ्याची जमीन असावी आणि सेंद्रिय कर्ब चांगला असणारी जमीन असावी मुख्यत्वे.
ठीक आहे. ज्वारी लागवड करताना आपण जे आपण ज्वारीसाठी वाण वापरतो त्यामध्ये तुम्ही देशी वाण वापरता जुन्या पद्धतीनं की आता संकरित जी ज्वारी आहे ते वाण वापरता? जर वापरत असाल तर कोणते वाण वापरता?
मालदांडी म्हणून आहे तेच आम्ही वापरतो. आम्हाला येणारं उत्पादन त्यातून चांगलं आहे.
मालदांडी या ज्वारीमध्ये आपण आता चर्चा करत आहोत, त्यामध्ये आता ज्वारीत सुचित्रा सुद्धा वाण आहे, फुले रेवती आहे शासनाचा वाण. मग आता मालदांडी ज्वारी निवडण्याचा म्हणजे आपला उद्देश काय? चारा प्लस ज्वारी उत्पादन घेणं हा उद्देश आहे का फक्त ज्वारीचं उत्पादन घेणं?
दोन्ही हेतू साधता येतात म्हणून आम्ही तेच वाण निश्चित करतो.
निश्चित करता. मग आता आपण ह्यासाठी पूर्व मशागत म्हणजे आपल्या आता ह्या माळरान भाग आहे, काही ठिकाणी काळी जमीन आपल्याला इथं आढळून येते. मग इथं आपण जी पूर्व मशागत करता ती कोणत्या पद्धतीने मशागत केली जाते?
पहिल्यांदा आम्ही नांगरट करून घेतो आणि परत नंतर कुळवाची एक पाळी मारल्यानंतर रान हाताखाली येतं, त्यानंतर पेरणी करतो.
ठीक. आता ह्यात महत्त्वाचा विषय असा येतो की आपण ही सगळी जमीन तयार केली, वाण निवडला, त्यानंतर आपण महत्त्वाचं जे आहे की असं जसं आपण लहान मुलाला आपण पोलिओचा डोस देतो त्याप्रमाणे आपल्याला आता ऐकण्यात आलं असेल की बाबांनो, ज्वारीला बीज प्रक्रिया करणं हल्लीच्या काळात खूप महत्त्वाचा विषय झालेला आहे. तर आपण जे ज्वारीची बीज प्रक्रिया करतो तीन प्रकारे करू शकतो. काही शेतकरी विना बीज प्रक्रिया करता बियाणं पेरतात, त्यामुळे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात लॉसेस आढळून येतात. मग अशा आपण काही बीज प्रक्रिया करता का शेतकरी म्हणून?
हो, 3 टप्प्यामध्ये करतो. पहिल्यांदा बुरशीनाशकाची करतो, त्यानंतर कीटकनाशकाची करतो आणि त्यानंतर जैविक करतो.
मग आता बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आपण सुरुवातीला करतो, त्याचा म्हणजे हेतू काय आहे बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करण्याचा?
त्यामुळे कसं होतं, येणाऱ्या पिकावरती बुरशा ज्या आहेत त्याच्यावर अटकाव होतो.
आणि रासायनिक बीज प्रक्रिया पुन्हा करतो ती
ते खोडकीड किंवा येणाऱ्या त्याच्यावरचे करपा ह्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी अटकाव होण्यासाठी ही प्रक्रिया
करतो. मग आता जर आपण ह्या दोन बीज प्रक्रिया केल्यानंतर आपण तिसरी बीज प्रक्रिया करणार आहे ती जैविक. जैविक बीज प्रक्रिया जी आपण करतो ती केल्यामुळे आपल्या पिकाला काय फायदा होऊ शकतो असं तुम्हाला म्हणायचं?
त्याच्यामुळे उत्पन्नात चांगला फायदा होतो.
खत मात्रेत काय बचत होते असं जाणवलं का?
100% होतं.
किती टक्केपर्यंत?
जर साधारण आपण जर ह्या धोरणानुसार जर केले तर साधारण 30 ते 40% खत मात्रेत आपल्याला फायदा होतो,
बचत होते. मग आता आपण बीज प्रक्रिया करताना आपण दोन प्रकारच्या बीज प्रक्रिया असतात. एक तृणधान्याला जे आपण करतो ती ॲझोटोबॅक्टरची बीज प्रक्रिया करतो. आणि जे कडधान्य पिकं आहेत त्यासाठी आपण रायझोबियमची बीज प्रक्रिया करतो, बरोबर आहे?
बरोबर.
या बीज प्रक्रिया केल्यानंतर मला काय म्हणायचं आहे, समजा आपण आता ज्वारीचं तंत्रज्ञान समजावून घ्यायला लागलो तर आपण ॲझोटोबॅक्टरची बीज प्रक्रिया केली. ॲझोटोबॅक्टरची बीज प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला असं कधी जाणवलं की बाबांनो ह्यात उत्पादनातून वाढ होते आणि ही कशामुळे होते असं समजून आलंय का कधी आपल्याला?
हो, 100%. गेल्या वर्षी तसा अनुभव सुद्धा आम्हाला
अनुभव आलेला आहे. मग असं आपण सांगू शकाल का की बाबांनो ॲझोटोबॅक्टरची बीज प्रक्रिया केली, उत्पादनात वाढ झाली, पण हे कुठून पिकासाठी ते नत्र आपल्याला अवेलेबल करून घेतंय किंवा आपल्याला ओढून घेतंय ते समजून आलंय का बाबा?
नाही, अजून तसं काय आलेलं नाही.
तर मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ॲझोटोबॅक्टर जे आहे ते जमिनीतील नत्र शोषून घेतं, महत्त्वाची गोष्ट. आणि जो रायझोबियम आहे तो रायझोबियम काय करतो की जमिनीमध्ये जे आपले हरभरा असेल किंवा इतर पिकं असते त्याच्यामुळे अशी गाठी असतात आणि त्यामध्ये छोटे छोटे छिद्र असतात, ते छिद्र हवेतील नत्र, हवेतील नायट्रोजन शोषून घेऊन ती पिकाला उपलब्ध करून देतात. पण ॲझोटोबॅक्टर हा जमिनीमध्ये अवेलेबल असलेला, उपलब्ध असलेला नत्र शोषून घेऊन त्या पिकाला उपलब्ध करून देतं. त्यामुळे तुम्ही मगाशी जसं बोलला की 40%, 30-40% खत मात्रेत बचत होते, हा एक त्याचा ॲडव्हान्स फायदा आहे. लाईव्ह बीज प्रक्रिया कशी करणार आहे की आता आपण म्हणजे ही प्रात्यक्षिक आपण बघायचं आहे. तर काय करतो की आपण आता ही मालदांडी ज्वारीचं बियाणं आणलं आहे बाजारात, ह्या बियाणाला अगोदरच थायरम लावलेला आहे. समजा शेतकरी घरचा बियाणं वापरत असेल तर सुरुवातीला 4 ग्रॅम प्रति किलो बियाणाच थायरम चोळून घ्यायचं. ती झाली आपली फंजीसाईड म्हणजे बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया झाली. आपण दुसरी करणार आहे ती कीटकनाशकाची बीज प्रक्रिया म्हणजे इन्सेक्टिसाइडची बीज प्रक्रिया.
कीटकनाशक. बरोबर. बरोबर.
त्यासाठी आपण काय केलंय, इमिडाक्लोप्रिड 48% ते घेतलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामध्ये आता आपण काय करणार आहे की आमचे कृषी सहाय्यक आपल्या गावचे घाटनांद्रेचे कोलगणे साहेब आहेत, तर आपण प्रति किलो बियाणास 5 ml हे आपण औषध घेणार आहे आणि त्यात 10 मिली पाणी असं आपण मिक्स करून घेणार आहोत. यानं काय होतंय की जी सुरुवातीला खोडकिडे असतील याचा प्रादुर्भाव 100% नियंत्रित केला जातो. पुन्हा पुन्हा जे आपल्या पिकावर वेगवेगळे किडी रोग येतात ह्या सुरुवातीला ज्वारीला बीज प्रक्रिया केल्यानंतर नियंत्रणात येतात, कारण एकदा ज्वारीची वाढ झाल्यानंतर कोणतंही कीटकनाशक फवारणं शक्य नाही आहे. त्यामुळं रासायनिक बीज प्रक्रिया ही आपल्याला करून घ्यायची आहे. तिसरी बीज प्रक्रिया आपण करून घेतो ती जैविक. जैविक बीज प्रक्रिया आपण करत असताना ही बुरशी कीटकनाशकाची बीज प्रक्रिया केल्यानंतर पूर्ण बियाणं सुकून द्यायचं. याचा उद्देश असा आहे की जे जैविकमध्ये जीवाणू असतात ते आपले कीटकनाशकाच्या आपण बीज प्रक्रियेवर करणार असल्यामुळे ती मरू नयेत म्हणून थोड्या वेळानं करायचे. आणि हे बीज प्रक्रिया केलेलं आपण जे धान्य आहे ते आपण उन्हात न वाळवता सावलीत वाळवायचं आणि मग याची पेरणी करायची. तर आता महत्त्वाचा विषय हा राहतो की आपण पिशवी फोडल्यानंतर आपल्याकडं त्यावर लेबल लावलेले असते की ही सर्टिफाईड सीड आहे म्हणून, प्रमाणित बियाणं. तर या सर्टिफाईड सीडचा उद्देश असा आहे की हे 99% ही जी प्युरिटी म्हणजे हे शुद्ध बियाणं आहे आणि हे बीज प्रक्रिया करून आपण पेरणीसाठी वापर करू शकतो. शेतकरी काय करतात की हे फेकून देतात आणि उद्या बियाणं उगवलं नाही तर तक्रार करत येतात, पण त्यांच्याकडे ही लेबल नसते, पिशवी अवेलेबल नसते. पिशवीमध्ये एक चिमटभर धान्य ठेवलं पाहिजे, पिशवी ही उलट्या दिशेने फाडली पाहिजे, ही जी काळजी घेतली पाहिजे. आता आपण प्रात्यक्षिक करून दावतोय कीटकनाशकाच्या बीज प्रक्रियेचं. चला चालू करा. आता हे आपण 4 किलो बियाणं घेतलंय. यामध्ये या 4 किलो बियाणाला अगोदरच थायरम लावला असल्यामुळे बुरशीनाशकाची आपण बीज प्रक्रिया करणार आहोत. आता त्यात आता हे जे आपण इमिडाक्लोप्रिड 48% आहे ते आपण आता 4 किलो धान्यासाठी 20 ml घेतले आणि 40 ml पाणी मिक्स केले.
कीटकनाशक.
आता ही आपण पसरून त्यावर ओतून घेणार आहे सगळीकडं.
बरोबर.
आणि हे ओतल्यानंतर आपण ह्याला हात लावायचा नाही, कारण हा विषारी आहे कीटकनाशक.
बरं.
त्यामुळे आपण दोन्ही साईडनं ते बियाणं हलवून घेणार आहे, जेणेकरून 100% बीज प्रक्रिया होईल.
जेवता त्याचं.
टाका त्यामध्ये अजून थोडं. शेतकऱ्याने हात का लावायचा नाही तर काय करते शेतकरी, बीज प्रक्रिया करताना ते हातानं चोळतात आणि त्यातच तंबाखू वगैरे असेल तर ती मळते, त्यामुळे ते कीटकनाशकाचा अंश पोटामध्ये जाऊन शरीराला धोका होण्याची शक्यता असते. त्यामुळे बीज प्रक्रिया एकतर हाताला हातमोजे घालून करावे किंवा अशा पद्धतीने प्लास्टिकच्या गोणीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने बीज प्रक्रिया करू शकतो. आता इथं आपण बीज प्रक्रिया करताना पूर्ण ज्वारीला आता कलर आलेला दिसतोय आपल्याला, त्यामुळे एखादाही आपल्या ह्यात मर होणार नाही आणि रोपही जोमदारपणे उगवते ते. आणि ही केल्यानंतर आपण मग जैविक बीज प्रक्रिया करणार, त्यामुळे आपल्या खत मात्रेत बचत होते. मग तुम्हाला आता ही तंत्रज्ञान समजलं का?
100%, 100%.
मग ह्याचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय?
हो, नक्कीच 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 नक्कीच.
100% फायदा होईल. तर मी सर्व शेतकरी मित्रांना विनंती करू इच्छितो की कोणतंही पीक असो, तृणधान्य असो वा कडधान्य, बीज प्रक्रिया केल्याशिवाय कोणीही लागवड करू नये अशी मी शेतकऱ्यांना विनंती करत आहे. त्यानंतर पुढचा मला असा मुद्दा म्हणायचा आहे की आता आपण बघतोय सीझन चालू आहे लोकांचा, आणि ह्यामध्ये सगळ्यात मोठा आपण बघतो की अडचण अशी आहे की आता आपल्याला मावा किंवा ही जी आपल्याला लहान लहान किडे उडताना दिसत आहेत, त्यामुळे म्हणजे घोंगण आपल्या इकडं मराठी भाषेत आपण गावंढळ भाषेत म्हणतो, मग त्यामुळे पिकावर लोकांचं म्हणणं आहे की चिकटा आमच्या भरपूर आला.
बरोबर.
मग ह्याला आता केलेलं औषध पाणी योग्य होतं की बीज प्रक्रिया केल्यानंतरच फायदा होऊ शकतो असं काय?
बीज प्रक्रिया केल्यानंतर थोडाफार होतं, पण आता केलं तर उंची पिकाची जर मर्यादित असेल तर ते शक्य आहे. पण उंची जर ते भरपूर प्रमाणात उंच गेली असेल तर परत नंतर शक्य नाही. ते आपण ड्रोनद्वारे करू शकतो, पण आता त्या पिकाद्वारे आपण त्या पिकासाठी आपण करणं अशक्य आहे त्या गोष्टी. अजून तर तेवढं तंत्रज्ञान आलं नाही, शक्य होईल येणाऱ्या काळात.
आता असा एक विषय येतो की लोकांनी पेरणी केल्यानंतर आता मजुराचा मोठा प्रश्न भेडसावत आहे, त्यामुळे आंतर मशागत करताना लोक तणनाशकाचा वापर करतात.
बरोबर.
मग तणनाशक मारणं कितपत योग्य आहे?
अजिबात नाही, अजिबात नाही, चुकून सुद्धा करू नका.
तणनाशक मारणं योग्य नाही का बरं? तणनाशक का मारणे?
तर हे सूक्ष्मजीव आणि आपले जे मायक्रोन्ट्रिया किंवा बॅक्टेरिया त्याचा ऱ्हास व्हायला लागला आहे, त्यामुळे ते चुकून सुद्धा करू नका.
बॅक्टेरिया
हात कोळपे करून कोळपणी करून आपण व्यवस्थित पिकाचं पालनपोषण करू शकतो.
पालनपोषण करू शकतो. ह्या घाटनांद्रे या गावामध्ये एकरी किती सरासरी उत्पादन आपण बाबांनो काढलेलं आहे इथं हायेस्ट?
तर आता
एकरी किती पोते आपल्याला बाबांनो अंदाजे किती गोण्या निघल्या?
अजून मी इतकी काय डीपमध्ये माहिती घेतलेली नाही, पण चांगल्या उत्पन्नाचे भरपूर शेतकरी आहेत. त्यापैकी ते पांडुरंग शिंदे वगैरे त्यांचा कृषी विभागामार्फत त्यांचा सत्कार सुद्धा झाला, त्यांचा नंबर सुद्धा आलेला होता.
तर शेतकरी बांधवांना कळवू इच्छितो की जर आपण संकरित ज्वारीचा वापर केला तर बागायत जमीन झाली तर आपल्याला 30 ते 40 क्विंटलपर्यंत हेक्टरी उत्पादन मिळतं आणि जर जिरायत ज्वारी असेल तर 15 ते 20 क्विंटल हेक्टरी उत्पादन मिळू शकते. मग त्यामुळं आता पिकाचं आपण ज्वारी केली, ही ज्वारी हे आपलं ॲझोटोबॅक्टर तृणधान्य पीक आहे. पिकाची फेरपालट करा असं शासन वेळोवेळी सांगत असतं की पिकाची फेरपालट करा, जमीन खराब होऊ नये, तिचा ऱ्हास होऊ नये म्हणून काळजी घेतली पाहिजे. तर आता आपण रब्बी हंगामात ज्वारी केली, तुम्ही खरीप हंगामामध्ये काय शेतकऱ्यांना येणाऱ्या खरीप हंगामामध्ये कोणतं पीक घेतलं पाहिजे असं सल्ला द्याल?
उडीद या पिकाचा 100% पीक घ्या. त्याच्यासाठी भाव पण चांगला असतो, तसेच दुसरा खर्च मजुराचा कमी असतो, पण उत्पन्न चांगलं येत असतं त्याला.
चांगलं आहे. खत मात्रेत काही बचत होईल?
100% होत्या.